गव्हाचं पीठ न वापरता अगदी कमीत कमी तुपातले चुरमा लाडू कसे बनवायचे ते पाहूया. त्यासाठी एक वाटी बारीक रवा, एक वाटी बेसन पीठ, चार चमचे साजूक तूप घालून मिक्स करून घेतलं. थोडं थोडं पाणी घालून घट्ट सरेचं पीठ भिजवून घेतलं. त्यानंतर पुरीच्या साईजमध्ये छोटे छोटे याच्या आपल्याला पोळ्या तयार करून घ्यायच्या आहे. तर छोट्या इथे पोळ्या लाटून घेतल्या. तव्यावर आपल्याला छान तूप घालून खरपूस असं आपण याला भाजून घेणार आहोत. तर अगदी कमीत कमी तुपामध्ये हे छान मस्त चुरमा लाडू बनवून तयार होतात. तर चारही पोळ्या इथे छान खरपूस अशा भाजून घेतलेल्या आहेत. गार झाल्यानंतर छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून बारीक असा चुरमा तयार करून घेतला. त्यानंतर आवडीनुसार सुकामेवा, थोडीशी वेलची पावडर घालून मिक्स करून घेतलं. एक वाटी गूळ एक चमचा तुपामध्ये वितळवून घेतला, तो संपूर्ण गूळ यामध्ये घालून मिक्स करून घेतलं. पुन्हा थोडंसं दोन चमचे तूप गरम करून यामध्ये घातलं आणि अगदी छोटे छोट्या साईजमध्ये याचे लाडू तयार करून घेतले. संपूर्ण व्हिडिओ खाली दिलेल्या त्रिकोणावर जर क्लिक केलं तर तुम्हाला पूर्ण व्हिडिओ याचा बघता येईल. धन्यवाद.